अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचारासाठी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर तळपत्या उन्हात महायुतीचा पदाधिकारी कार्यकर्त्यांना घेऊन मैदानात उतरले. वाढलेल्या उकाड्यामुळे दमलेले कार्यकर्ते मागे पडू लागले, मात्र दीपक केसरकर यांनी उन्हाची तमा न बाळगता शेवटपर्यंत प्रचारात सक्रिय राहिले. दुपारी दोन वाजता त्यांनी बाजारपेठेतील प्रचाराची सांगता केली. महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचारासाठी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना घेऊन सावंतवाडीच्या मैदानात उतरले होते. तळपत्या उन्हात महायुतीच्या मंडळींनी बाजारपेठ पिंजून काढली. चाळीस ते अडतीस डिग्री तापमानात कार्यकर्त्यांचा चांगलाच घाम निघाला, परंतु महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रचार सुरूच ठेवला. दरम्यान जसजसा घड्याळाचा काटा पुढे जात होता तसतसे थकलेले महायुतीचे कार्यकर्ते सावली अन थंडाईच्या शोधात मागे पडत होते. मात्र शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर काही मागे हटले नाही. वय वर्ष अडुसष्ट असणाऱ्या दीपक केसरकर यांच्या दुपारच्या दोन वाजेपर्यंत नारायण राणे यांचा प्रचार सुरूच ठेवला. गवळीतिठा इथून सुरू झालेल्या प्रचाराचा शेवट केसरकरांनी बाजारपेठेतील भवानी चौकात केला. साईबाबांचं दर्शन घेऊन त्यांनी बाजारपेठेतील प्रचाराची सांगता केली. त्यांच्यासोबत संरक्षणासाठी आलेले पोलीस आणि मोजके कार्यकर्तेही शेवटपर्यंत कायम होते. बाजारपेठेत भर दुपारी दोन वाजता प्रचार करणाऱ्या केसरकरांना पाहून सगळे दमले, पण केसरकर काही थांबले नाहीत, अशी उत्स्फूर्त प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष संजू परब, माजी नगरसेवक संजय पेडणेकर, बाबू कुडतरकर, मनोज नाईक, अजय गोंदावळे, बंटी पुरोहित, परीक्षित मांजरेकर, सत्यवान बांदेकर, कुणाल शृंगारे, नंदू शिरोडकर आदी महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.